शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास एक नक्कीच विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अजून कोणी असं आहे का की कोणी कापूस विकायचे बाकी आहे, तर <clears throat> त्या शेतकऱ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी एक ताजी बातमी शेतकऱ्यांसाठी सांगतो, ती बातमी बघू, नंतर कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण बघा. खरीप पेरा 156 लाख हेक्टरच्या पुढे नेण्याचे उद्दिष्ट, कृषी विभागाचा बियाणे खते पुरेशी असल्याचा दावा. मित्रांनो, राज्यात यंदा खरीप हंगामाचा 2025-26 एकूण पेरा 156 लाख हेक्टरच्या पुढे नेण्याचे उद्दिष्ट कृषी विभागाने ठेवले आहे. 2017 ते 2021 अशा सलग 5 खरीप हंगामात राज्याचा सरासरी पेरा 142 लाख हेक्टर एवढा राहिला आहे. 2023मध्ये पेरा 141 लाख हेक्टर, तर 2024मध्ये एकूण पेरा 146 लाख हेक्टर गेला. तर गेल्या हंगामात सोयाबीनचा पेरा सरासरी क्षेत्रापेक्षा 42 लाख हेक्टर वाढून 52 लाख हेक्टर झाला होता. त्या तुलनेत कपाशीचा पेरा सरासरी क्षेत्रापेक्षा 42 लाख हेक्टर घटून 41 लाख हेक्टरवर आला. गेल्या हंगामात मक्याचा पेरा सरासरी क्षेत्रापेक्षा 9 लाख हेक्टर 127% वाढून थेट 11 लाख हेक्टरपर्यंत आला होता. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार <clears throat> खरीप 2025साठी पेरणीचा लक्ष्यांक 156 लाख हेक्टरच्या पुढे ठेवण्यात आला आहे. लक्ष्यांक ठरविताना मागील 5 वर्षात असलेल्या कमाल उत्पादकतेच्या तुलनेत 10% अधिक उत्पादकता असावी असे नियोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, <clears throat> खरीप 2025मधील खत पुरवठ्याचे नियोजन असे की युरिया 2024मध्ये 15.54 लाख टन होते, तर 2025चा पुरवठा 15.42 लाख टन आहे. सध्याचा शिल्लक साठा 7.30 लाख टन आहे. तर DAP 3.96 lakh ton आहे, तर 2025चा 4.60 लाख टन आहे, तर सध्याचा शिल्लक साठा 0.94 लाख टन आहे. तर MOP 1.13 lakh ton 2024मध्ये होते, तर 2025मध्ये 1.20 लाख टन आहे, तर सध्याचा शिल्लक साठा 1.15 आहे. तर मित्रांनो, वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. हिंगणघाट या ठिकाणी कापसाला 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7990 भाव मिळाला. तर <clears throat> Bhiwapur या ठिकाणी 53 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7660 रुपयाचा दर मिळाला. मनवत या ठिकाणी 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7870चा दर मिळाला. तर पुढील बाजार समिती सावनेर 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400चा दर मिळाला. तर पुढील बाजार समिती मित्रांनो अमरावती 94 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8050चा दर मिळाला. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बीड खाजगी बाजार जास्तीत जास्त 7700 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण बघूया, ज्याच्यामध्ये सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7825चा दर चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.